Hello friends.
Hi hi.
त्याला वरती जायचं.
ते सगळ्यात भारी ट्रेक आहे, सगळं इझी होतं आणि नक्की या.
हा मिक्स ट्रेक आहे, छान वाटलं, मस्त वाटलं.
मंदिर खूप सुंदर आहे, प्रसन्न वाटलं, छान.
It was really nice experience. आपल्या मुलांना घेऊन पण इझिली येऊ शकतो.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणार आहे ट्रेकिंगला.
आपण चाललोय आता चौरादेवी ट्रेकसाठी. हा ट्रेक छोटा आहे पण याच्यामध्ये एक एक्साइटमेंट आहे. इथलं वातावरण खूप छान आहे, मंदिर छोटं आहे. इथून सुरुवात करतो, एक 10-15 मिनिटं वर जाण्यासाठी लागतात ते. आणि इथून आपल्याला आता वर जायचंय.
चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण आपल्या ट्रेकच्या जवळ पोचलेलो आहोत. आपण आपली गाडी पार्क करून आपण आता पुढे निघालो आहे. मित्रांनो, पण इथे पार्किंगसाठीची जी सोय आहे ती खूप कमी प्रमाणात आहे. आपण आपली गाडी पार्क करून आता पुढे निघाल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला छान अशी देवीची कमान दिसते. त्या कमानीतनं आपण एंट्री करून आपण आपल्या ट्रेकसाठी सुरुवात केली. थोडंसं पुढं आल्यानंतर थोडं आपल्याला चढाईचा भाग दिसतो आणि आपल्याला थोडंसं रफ रोड आहे. ह्याच्यातनं थोडंसं पार केल्यानंतर वरती आपल्याला थोडासा प्लेन एरिया बघायला भेटतो. मित्रांनो, हा छोटासा ट्रेक पुण्याजवळील रावेत इथून सोमाटणे फाटा ते ChauraiDeviTrek अतिशय कमी वेळेचं अंतर आहे. मित्रांनो, तुम्ही विकेंडला एखादा छोटासा ट्रेक इझी विथ फॅमिली करायची जर तुम्हाला इच्छा असेल तर हा तुम्ही नक्की करू शकता. आणि हा ट्रेक केल्यानंतर तुम्हाला जो अप्रतिम अनुभव येणार आहे तो तुम्हाला पुढच्या आठवडाभर नक्कीच पुरेल. तर मित्रांनो, वाट कसली बघताय, करा विकेंडला प्लॅन विथ फॅमिली. वरती आपल्याला थोडासा प्लेन एरिया बघायला भेटतो. आणि मित्रांनो, इथे तुम्ही छान असा ValleyView वगैरे इथने बघू शकता आणि तुम्हाला काही फोटो सेशन्स आणि काही शूट्स करण्यासाठी हे एक चांगलं लोकेशन आहे.
इथे आल्यानंतर मस्त हिरवी झाडं, छान वातावरण, जंगलमध्ये आल्यासारखं वाटतं. आम्ही खूप एन्जॉय केलं इथं. खूप छान छान असे फोटो काढले, सगळ्यांनी एन्जॉय केलं. चिलीपिली तर खूप खुश होते. मस्त शांत वातावरण होतं. ही घनदाट झाडी आणि इथले रस्ते छान आहेत. तो संपल्यानंतर थोडासा परत चढाईचा भाग आहे आणि आपल्याला परत एक सेकंड कमान दिसते. त्या कमानीतनं आपण वरती चढल्यानंतर आपल्याला मेन प्लेन एरिया दिसतो, जिथनं आपण डायरेक्ट मंदिराजवळ एंट्री करतो. इथे आपल्याला थर्ड कमान दिसते आणि त्या कमानीतनं राईट साईडला जुनं मंदिर आहे चौराई देवीचं आणि लेफ्ट साईडला जीर्णोद्धार केलेला मंदिर आहे. मित्रांनो, ह्या मंदिराचा जीर्णोद्धार 2019मध्ये इथल्या ग्रामस्थांनी केला. ते नवीन मंदिर जे झालं ते अप्रतिम असं सुंदर मंदिर बघण्यासारखं आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे चौराई देवीच्या ट्रेकमध्ये. माझ्या पाठीमागे इथे ते चौराई देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, इथे आल्यावरती एक प्रसन्न वातावरण, फ्रेश एअर आणि मन अगदी हलकं होऊन जातं. इथं आल्यानंतर असं वाटतं की तुमचं मन आणि निसर्ग, बाकी काहीही नको. टेन्शन, काम, प्रॉब्लेम्स सगळे आपण इथे विसरून जातो. त्याच्यामुळे मित्रांनो, कधी इथे आला तर नक्की या मंदिराला भेट द्या. चला मित्रांनो, आम्ही आता इथून रिटर्न निघतोय.
हाय, तर मला स्टार्टिंगला असं वाटलं की हा खूप छोटा ट्रेक आहे, पण मग वरती हळूहळू जाताना हा मिक्स ट्रेक आहे. जसं की तुम्हाला स्मूथ प्लॅटफॉर्म पण मिळतो, थोडं ट्रेकिंगचा एक्सपिरियन्स पण मिळतो आणि वरती गेल्यानंतर एकदम छान शांत वातावरण पण मिळतं, जिथे आपण सगळ्या ट्रेकचा थकवा निघून जातो. सो छान वाटलं, मस्त वाटलं.
हाय, छान वाटलं ट्रेक करून. छोटासा होता ट्रेक, मस्त वाटलं. मंदिर खूप सुंदर आहे. पूर्ण दगडामध्ये देवीचं मूर्ती छान कोरलेली आहे. मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं छान.
मला आवडलं इकडे येऊन. छोट्या मुलांसाठी सगळ्यात भारी ट्रेक आहे. सगळं इझी होतं. ज्यांचं सुरुवात आहे ते येऊ शकतात इथं आणि नक्की या.
हाय, मी मोशीवरून आलो. It was really nice experience. Actually we are thinking since long time की कुठंतरी जावं ट्रेकिंगला आणि शॉर्ट ट्रिप असेल, लहान मुलांना घेऊन पण जाऊ शकू आपण आणि जवळचं ठिकाण पण आहे. सो अर्ली मॉर्निंग आम्ही चालू केलं. विदिन I think मोशीवरून अर्ध्या तासामध्ये आम्ही इथे पोहोचलो आणि स्टार्टिंगला असं वाटलं की हार्ड असेल, लांब असेल, But it was not like that की खूप इझी आहे वरती आल्यानंतर आणि खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. आपण इथे फुल डे पण स्पेंड करू शकतो. ज्याला असं जंगलामध्ये राहायला, थांबायला असं आवडतं किंवा नेचरमध्ये टाइम स्पेंड करायला आवडतो आणि आपण आपल्या मुलांना घेऊन पण इझिली येऊ शकतो. So it was really nice experience. We can explore or you can explore if you want to go for the short trek आणि इझिली लगेच कनेक्ट होऊ शकतो अशा ठिकाणी. So really nice experience.
Thank you sir.
Thank you. You want to talk?
मजा आली तुला?
मजा आली का सांग ना.
बेटा, मजा आली तुला? वा वा वा.
हो, रिअली नाईस.
छान छान छान. परत येशील इकडे?
How you enjoyed?
वा वा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला युट्यूब चॅनल आहे तन्मय दातीर. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ही एक शांतता, एक मनाला प्रसन्नता, या निसर्गाच्या वातावरणात तुम्हाला हलकासा आवाज येतोय. ह्या शहराच्या दूर आपण इथे चौरादेवी या ट्रेकसाठी आलेलो आहोत. मित्रांनो, ट्रेक चालू केल्यानंतरच पहिलं पाऊल टाकत आपण वर चढायला सुरुवात करतो. त्यावेळेलाच आपल्या मागची जी धावपळ, जो आवाज, ती सगळी रशची दुनिया सगळी आपण मित्रांनो हळूहळू मागे टाकून आपण एक निसर्गाशी कनेक्टेड व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला आपल्या मनातील सगळी चलबिचल, सगळे प्रॉब्लेम हे सगळे विसरून जातो आणि आपण इथं निसर्गाशी कनेक्टेड होतो. आणि मित्रांनो, तुम्ही एकदा निसर्गाशी कनेक्टेड झाला, ही निसर्गाची जी ओढ आहे ती शब्दाविना बोलणार आहे. मित्रांनो, तुम्ही इथं हा जर अनुभव घेतला तर तुमचं मन एकदम प्रसन्न, मनातले सगळे ओझे निघून जातं आणि मन इतकं हलकं होतं. इथे येणारा प्रत्येकजण सांगत असतो की आम्ही ज्या वेळेला मंदिरात येतो आणि देवीसमोर नतमस्तक होतो त्यावेळेला आमचं मन हलकं होतं. आम्हाला असं काही फिलिंग होतं की जणू काही कोणीतरी सांगतंय की सगळं ठीक होईल, तू करत राहा, खूप छान केलेस आत्तापर्यंत, असंच पुढे करत राहा. मित्रांनो, आपण निसर्गाशी कनेक्ट होतो त्यावेळेला आपल्याला कळतं की आपलं जग किती छोटं आहे आणि हा निसर्ग किती मोठा आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की आपण निसर्गाशी कनेक्टेड राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर PCMC एरियामध्ये असाल तर तुमच्यासाठी एक परफेक्ट लोकेशन आहे विकेंडसाठी. मित्रांनो, रावेतमधनं अगदी 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि मित्रांनो, पिंपरी चिंचवडपासून 20-25 मिनिटाच्या अंतरावरती आहे. हे चौराई देवीचं ट्रेक आहे. मित्रांनो, हा ट्रेक एक विकेंडसाठी खूप छान आहे. मित्रांनो, जर तुम्हाला फॅमिली एक वेळ स्पेंड करायचा असेल तर तुम्ही मित्रांनो हा ट्रेक 100% करा. तुम्हाला जर का पूर्ण दिवस ट्रेक करायचा असेल तर मित्रांनो सकाळी लवकर या, सनराईजचा अनुभव घ्या. इथला सनराईज अमेझिंग आहे. इथलं जे वातावरण आहे, इथला जो थंडावा इतकं जबरदस्त आहे. तर मित्रांनो तुम्ही तो फील घेण्यासाठी लवकर या. मित्रांनो येताना एक काळजी घ्या, पुरेसं पाणी आणा आणि कमी पडलं तरी इथं पाण्याची मंदिराच्या बाहेर सोय आहे, त्यामुळे त्याचीही काळजी करायची आहे. मित्रांनो तुम्ही दुपारचं जेवण घरी बनवून प्रिपेरेशन करून तुम्ही जर इथं आला आणि तुम्ही जर ह्या निसर्गाशी एन्जॉय केला आणि ह्या निसर्गाच्या वातावरणात जर तुम्ही एक दिवस घालवला ना, मी तुम्हाला मित्रांनो गॅरंटी देतो 1001% तुमचा नेक्स्ट वीक्स एकदम बेटर, एकदम उत्साही आणि एकदम फ्रेश नाही गेला ना तर मित्रांनो मला कमेंट करून सांगा की आम्ही इथं आलो, एक दिवस स्पेंड केला आणि आमचा दिवस चांगला नाही गेला. मित्रांनो मी 100% तुम्हाला खात्री देतो की तुम्ही असं म्हणणारच नाहीये. तुम्ही उलट मला कमेंट करून सांगाल की सर तुम्ही मला सांगितलेलं, आम्ही तो ट्रेक केला आणि इतकं अमेझिंग आम्हाला अनुभव आला, आमची फॅमिली इतकी खुश झाली. आणि मित्रांनो तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर, तुमच्या लहान मुलं, घरातले सगळे तुम्ही इथं येऊन ह्या निसर्गाशी कनेक्टेड झाला ना, तुम्ही मित्रांनो हे निसर्गाला नाही, तुम्ही स्वतःला भेटायला इथं येत आहे आणि तो तुम्हाला फील इथं होतो. हे झाडं, हे इथले रस्ते, इथले हे पानं फुलं, हे सगळे मित्रांनो तुम्हाला ओळखीचे वाटतात. निसर्गाची काळजी घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, आपला हा इथला आजचा ट्रेक संपलेला आहे. आपण भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि मित्रांनो तुम्ही कधी येत आहे हे लोकेशन बघायला मला कमेंट करून सांगा.